नमस्कार मित्रांनो, कविता सादर करतो. शीर्षक आहे बदल. आपल्या व्यक्तिमत्वात, आपल्या वागण्या बोलण्यात बदल हे किती गरजेचे असतात आणि किती महत्त्वाचे असतात ते या कवितेतून सांगायचा प्रयत्न केला. मला असाच एक माझा मित्र भेटला, ज्यात झालेला बदल मला दिसला, तो मी या कवितेतून मांडला. ऐकूया बदलाचं मनोगत. आता मी स्वतः उभा असतो हसतमुखाने माझ्या घरच्या उघड्या दारात पुन्हा. आता मी स्वतः उभा असतो हसतमुखाने माझ्या घराच्या उघड्या दारात पुन्हा पुन्हा नव्याने ओळखी करून घेण्यासाठी. आता हळूहळू माझ्या अंगणात पडू लागले आहेत परिचयाच्या हास्यांचे, स्मितांचे अंगणसडे. अगदी प्राजक्ताच्या फुलासारखे हे गोड आणि मधुर सडे. रेंगाळत आहेत हळूहळू अंगणात माझ्या, रेंगाळत आहेत हळूहळू अंगणात माझ्या स्नेहपक्षांचे थवे अधूनमधून. रेंगाळत आहेत हळूहळू अंगणात माझ्या स्नेहपक्षांचे थवे अधूनमधून, स्नेहाचे साखरदाणे वेचण्यासाठी म्हणून, स्नेहाचे साखरदाणे वेचण्यासाठी म्हणून. म्हणतात पक्ष्यांना झालेला बदल फार लवकर जाणवत असतो. म्हणतात ना, पक्ष्यांना झालेला बदल फार लवकर जाणवत असतो. म्हणूनच म्हणतो, माझ्यातही झालेला बदल तुमच्यासारख्या स्नेहमित्र पक्ष्यांना जाणवल्यामुळंच एक ही नवी सुरुवात, हा नवा बदल होण्यास आनंदाचीच गोष्ट आहे. कशी वाटली ही कविता? आपले अभिप्राय द्या, प्रतिक्रिया द्या, चॅनलला सबस्क्राईब करा, करायला सांगा आणि मित्रमंडळींना हे जरूर शेअर करत चला व्हिडिओ. नमस्कार, भेटू नव्या एपिसोडमध्ये.